उंची पैठण पंढरपूर रोड, त्याच्यानंतर आम्हाला जे जरेवाडी पॅटर्न चालू केलेला आहे तो खरवंडी ब्रह्मनाथ येळंब आणि नगर बीडकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता आणि साधक बाधक बाकीचे काही प्रश्न जे गाव पातळीचे आहेत हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी आले आणि त्याची यथासांग मला वाटतं आपणच त्याचे हे आहेत. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये शिरूरला इथं ही आमसभा त्या ठिकाणी संपन्न झालेली आणि जवळपास मला वाटतं सगळ्या लोकांच्या सगळ्या प्रश्नाला उत्तरं हे आम्ही मी आणि अधिकाऱ्यांनी मिळून दिलेली आहे.
आता तुम्ही खोके भोसलेच्या इथं जाताय का?
हो, मी दोन्ही ठिकाणी जाणार आहे. जे ढाकणे कुटुंबीय आहे त्यांच्याकडे जाणार आहे आणि ते जिथं ते घर पाडण्यात आलेलं आहे तिथंही जाणार आहे.
आणि या आमसभेत साधारणपणे जलजीवनचा मुद्दा जे चर्चेत आला, अनेक ठिकाणी त्याचे काम.
ओके. हो, जलजीवनच्या योजना अपूर्ण आहेत, काही ठिकाणी त्याच्या सुधारित प्रशासकीय मान्यता व्हायच्या, एकंदरीत त्याच्या अडचणी काय आहेत, त्या किती टक्के पूर्ण झाल्यात आणि त्याला लागणारा निधी किती याची साधारण अंदाज पुढच्या गुरुवार शुक्रवारपर्यंत आम्हाला येईल.
अण्णा, प्रामुख्याने अ, इथं आमसभेमध्ये अधिकाऱ्यांवरती रोष देखील काही जणांनी व्यक्त केला, का- काम करत नाही. त्यामध्ये महावितरणचा विषय होता, त्याचबरोबर पशुसंवर्धनचा विषय होता आणि महसूलचे अधिकारी होते. त्यांना कशा पद्धतीच्या सूचना दिल्या त्यांना?
ठीक आहे, काही त्यांना सूचना देऊ. ते एक पशुसंवर्धन गणना जो म्हणला त्या अधिकाऱ्यावरती आहे. आता त्यांनी आकडा काय सांगावा, नव्याण्णव हजार नव्याण्णव हजार जनावरं असतील का इथं? कोंबड्या सुद्धा नसत्या ना. कोंबड्या सहित धरलं आणि मग तलावातले मासे बी पकडावं लागतील मला वाटतं. तर हे अशा चुकीच्या पद्धतीने उत्तरं काही अधिकारी देतात, तर त्यांच्यावरती सुद्धा आम्ही जे आहे ते निश्चितपणे त्या बाबतीतली काळजी तेही घेतील. थोडासा राग रोष असतोच, परंतु आता दोन्ही बाजूचं ऐकून त्यामध्ये मार्ग काढणं हे आमचं काम असतं, ते आम्ही करू.
मागच्या पाच वर्षामध्ये काही जणांनी टक्केवारीतून पैसे आणले होते असा देखील उल्लेख केला गेला. अ, त्या संदर्भात देखील काम अशी माहिती.
नाही, हे बघा, हे.